प्रेस नोट. दि. 11 जून 2024. कोयता घेवुन दहशत माजविणा-या इसमास केले जेरबंद गुन्हे शाखा युनिट -१ ची कामगिरी.
AVP Nashik TV, हमेशा सच के साथ.
माननीय श्री. संदिप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांचेकडुन देण्यात आलेल्या सुचनांनुसार माननीय श्री. प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त, गुन्हे शाखा, माननीय संदिप मिटके, सहा. पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणा-या इसमांचा शोध घेवुन त्यांचेवर कारवाई करणे बाबत सुचना दिलेल्या होत्या व त्याप्रमाणे मार्गदर्शन केले होते. दिनांक 10 जून 2024 रोजी गुन्हेशाखा युनिट क. १ नाशिक शहर कडील नेमणुकीचे पोअं/२५४४ मुक्तार शेख अशांना गुप्त बातमीदार याचे मार्फतीने बातमी मिळाली की, इसम नामे असलम लतीफ खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेवुन दहशत माजवत फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. सदरची माहिती पोअं/२५४४ मुक्तार शेख यांनी वपोनि श्री. मधुकर कड यांना कळवुन त्यांचे मार्गदर्शनाखाली पोउनि. चेतन श्रीवंत, सपोउनि. सुरेश माळोदे, पोहवा. 605 रमेश कोळी, पोहवा. 1506 शरद सोनवणे, पोअं. 1405 आप्पा पानवळ, पोअं. 2069 विलास चारोस्कर, पोअं. 2273 अमोल कोष्टी, चासपोउनि. किरण शिरसाठ अशांनी जनसेवा हॉटेल समोर, गुमशाहा बाबा दर्गा, भद्रकाली नाशिक येथून सदर इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेतले. सदर इसमाचे नाव असलम लतीफ खान, वय -20 वर्षे, रा. फकीरवाडी, दरबाजरोड भद्रकाली नाशिक असे असल्याचे समजल्यावरून त्याचेकडून 1000 रुपये कि. चा लोखंडी धातूचा कोयता हस्तगत करण्यात आला असून सदर इसमाविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री. संदिप कर्णिक, माननीय श्री. प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त, गुन्हे शाखा, माननीय संदिप मिटके, सहा.
पोलीस आयुक्त, गुन्हेशाखा नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हेशाखा युनिट क. १ नाशिक शहर कडील पोलीस निरीक्षक श्री. मधुकर कड, सपोनि हेमंत तोडकर, पोउनि चेतन श्रीवंत, सपोउनि सुरेश माळोदे, पोहवा रमेश कोळी, शरद सोनवणे, पोअ मुक्तार शेख, आप्पा पानवळ, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, चासपोउनि किरण शिरसाठ अशांनी केलेली आहे.
अन्याय अत्याचाराचा पर्दाफाश करण्यासाठी AVP Nashik TV चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.